मुंबई महानगरपालिकेचा रंग हिरवा करण्याचा प्रयत्न हा करण्यात येतोय असा आरोप जो आहे तो ठाकरेंवर होताना बघायला मिळतोय. हिरवा रंग आणि ठाकरेंवर आरोप.
कोण करतंय हिरवा रंग? यांच्या डोक्याचाच हिरवा रंग भरलाय. कुरेशी, आशिष कुरैशी म्हणजे मुंबईला लागलेली बुरशी आहे. कुरेशींनी आम्हाला शिकवू. आणि मला एक सांगा, जेव्हा रजा अकादमीचा मोर्चा निघालेला, हा हुतात्मा चौकाचे आपल्या आझाद मैदानाच्या इथे, त्यावेळेला ज्या पद्धतीची, त्यावेळेला कुठे होत्या हो यांचे हिंदुत्ववादी? घरात सगळे शेपट्या घालून बसलेले. कोण आलं बाहेर? फडणवीस साहेब आले का आशिष कुरैशी आले? कोण आलं बाहेर? का अमित खान आले? कोण आलं कोण बाहेर? त्यामुळे ह्यांनी आम्हाला हिंदुत्व वगैरे शिकवू नये.
महापालिका.